अं, जंगलवाडीला त्या पारायणाचा उद्या तिथं शुभारंभ आहे, यासाठी मी तिथं गेलो होतो. ग्रामस्थान तिथं मंडप घालण्याचे नियोजनाबाबत मी त्यांच्याशी चर्चा केली आणि तिथून चर्चा करून मी परत माघारी फिरलो. दरम्यानच्या जंगलवाडी साखरवाडीच्या मध्ये एक भैरवनाथ देवालय आहे. त्या देवालयाच्या पाठीमागच्या बाजूला, जराच्या मागच्या बाजूला अं, लघवीसाठी उभा राहिलो आणि लघवी लघवीसाठी उभा राहिला असताना अं, साखरवाडी बाजूकडून अं, आत्ताचे जिल्हा परिषदेला जे भाजपचे उमेदवार उभे आहेत, अं, माधवराव उर्फ मदन अं, निवृत्ती काळभोर यांचे बंधू विश्वास निवृत्ती काळभोर हे अं, त्या त्या ठिकाणी आले. गाडीतनं पुढंच बसलेले होते, गाडीतनं उतरले आणि डायरेक्ट येऊन मला मारहाण करायला. मी जे बेसावध होतो, लघवीला उभा राहिला असताना बेसावध होतो, डायरेक्ट त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली आणि मारहाण अं, करून माझा पूर्णपणे शर्ट वगैरे फाडला आणि तू ह्या ठिकाणी वर कशाला आलायस, तुझं काय काम आहे, तुला सांगितलं ना ह्या भागात फिरू नकोस, काय करू नकोस. पण माझं त्या देवाच्या दर्शनासाठी आणि त्या पारायणाच्या ह्याच्या नियोजनासाठी मी तिथे गेलेलो होतो. आणि त्याचा परवा दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा त्यानं एक मला दमबाजी केली होती की तुम्ही ह्यात पडू नका, पडला तर अं, भागात जाईल, अशा दृष्टीनं त्यानं मला, मग मी ते काय लक्ष दिलं नाही. पण आज त्यानं अ- अचानक माझ्या अटॅक केला आणि जीव घेणा असा हल्ला माझ्यावर करण्याचा प्रयत्न केला. त्यातनं स्वतः त्यानं स्वतःचा शर्ट फाडला आणि स्वतः म्हणला, चल मी पोलीस स्टेशनला आता दोघं पण अडकायचं, आता मी पण पोलीस स्टेशनला कंप्लीट होतो. स्वतःचे शर्टाचे तिरगाने केल्या. त्यांच्याबरोबर ते प- यात्रा कमिटीचे पालीगावचे दळवी म्हणून आहेत, ते त्यांच्याबरोबर होते. दुसरे एक ग्रस्त होते, दुसरे ते अं, त्यांचे चिरंजीव डॉक्टर आहेत ते एक त्यांच्याबरोबर होते. असे सर्वजण ती लोक तिथं माझ्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ला करून तिथून ते खाली आले. मी आता आम्ही पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जातो आणि तुझ्याकडे बघतो आणि दोघं पण आत अडकू, असा हा जीव घेणा माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. निश्चितपणे मी सुद्धा या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा या चोरे विभागामध्ये एक नेतृत्व करतो आणि नेतृत्व ही काय कुठल्या राजकारणापायी नाही, एक सामाजिक काम म्हणून मी करत असताना असा समाजाच्या कामाशी येणाऱ्या माणसाला ह्या निवडणुकीच्या निमित्तानं हे जे भाजपचे उमेदवार जे दहशतवादी दहशतवाद जो या विभागात पसरवला जातोय आणि गोरगरीब जनतेच्या नाहक जनतेला त्रास देऊन मतं मिळवण्याचा यांचा आटोक्यात प्रयत्न आहे.
नाही, आता तुमची पुढची प्रक्रिया काय आहे?
पुढची प्रक्रिया मी आता यांना पोलीस स्टेशनला मी माझी तक्रार दिलेली आहे. मला थोडंसं छातीमध्ये असं त्रास होतोय, मी जरा मेडिकल करून मी माझी माहिती एन सी देणार आहे.